चाळीस एक्केचाळीस वर्षानंतर या पवारांना विशेषतः अजित पवारांना तर अजिबात कुठच्याही प्रकारचा विरोध करण्याची कोणाची हिंमत नाही आणि म्हणून सततची सत्ता आणि सत्तेतून मिळालेली अराजकता आहे अराजकता झाली त्यांची ती मोडण्यासाठी जनतेची इच्छा आहे आणि म्हणून मला उभं राहणं गरजेचं आहे असं मी त्यांना समजावलं गणितं सगळी समजावून सांगितलेली आहेत आणि त्याच्यातून निश्चितपणे चांगला रिझल्ट येऊ शकतो असंही सांगितलंय परंतु हे जरी खरं असलं आणि मी हेही सांगितलं की अजित पवार निवडून ने। येणार नाही मी जरी नसलो ना तरी अजित पवार निवडून ने, येणार नाहीत आणि ती सीट युतीची जाणारच आहे आपण जरा फेर विचार करावा आणि त्यामुळे मला एवढंही सांगितलं की बा त्यांचं काय होईल त्या आपसामध्ये त्यांचं ते ज्याच्या त्याच्या मरणाने तो मरेल पण आपण धनी नको व्हायला असंही त्यांनी सांगितलं पण मी एवढ्यासाठीच म्हणतो की अन्यायाची लढाई आमची स्वतःची संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक जनसामान्यांची आहे म्हणून मी अगोदरच सांगितलं होतं की ही लढाई पॉवर वर्सेस कॉमन जनता अशी आहे आणि म्हणून एक ऐतिहासिक असा हा त्यामुळे आपण मला थांबू नका असंही मी त्यांना सांगितलं पण त्यांनी पुन्हा तेच सांगितलं की बापू आपल्याला ऐकावं लागेल युतीचा धर्म पाळावा लागेल मी म्हटलं ठीक आहे दोन चार पाच दिवस मी सर्वांशी चर्चा करतो लोकांशी चर्चा करतो वेगवेगळ्या नेत्यांशी चर्चा करतो आणि आपण ठरू मी आपल्या शब्दा बर शब्दाबाहेर नाही परंतु त्याच्याबरोबर जनतेचा शब्द देखील तितकाच महत्वाचा आहे आणि म्हणून एक दोन चार दिवसामध्ये माझी तब्येत जरा फूड पॉयझनिंगमुळे खराब झालेली आहे तर एक दोन दिवस मुंबईत राहून पुण्यात चेकअप वगैरे करून मी साधारणतः दोन दिवसानंतर पुण्याला जाणार आहे आणि त्याच्यानंतर ठरवू काय होईल ते